जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
आर्थिकदृष्ट्या दुर्बल मागासवर्गीय विद्यार्थ्यांना व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये शासनानं शंभर टक्के फी माफीचा सरकारी अध्यादेश जारी केला आहे. दरम्यान त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करण्यात यावी, विद्यार्थ्यांना प्रवेश आणि दाखले लवकरात लवकर अदा करण्यात यावे, यांसह शैक्षणिक पूर्ततेसाठी लागणारे दाखले आपलं सरकार केंद्राकडून विद्यार्थ्यांना देण्यात यावे, तसेच विद्यार्थ्यांकडून वाढीव फी घेण्यात येऊ नये, अन्यथा आपलं सरकार केंद्राला टाळं ठोकू असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना यांच्या वतीनं देण्यात आला आहे. आपले सरकार सेवा केंद्रावर विद्यार्थ्यांकडून दाखल्याची फी वाढीव घेतली जात असल्याच्या तक्रारी विद्यार्थी आणि पालकांकडून केल्या जात आहेत. यामुळे आपलं सरकार केंद्रावर विविध प्रकारच्या दाखल्यांसाठी असलेली फी ही दर्शनी भागात लावण्यात यावी, तसेच दाखला काढतेवेळी तिची पक्की पावती देण्यात यावी, अन्यथा आपलं सरकार केंद्राला टाळे ठोकू असा इशारा देण्यात आल्यानं या प्रकरणी संबंधित विभाग काय कार्यवाही करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.